नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात 24 Taas Mahanagar. गेल्या आठवड्याभरामध्ये मीरा भाईंदरमध्ये एक वेगळं नाट्य रस्त्यावरती, ज्याला आपण स्ट्रीट पे म्हणूया, पथनाट्य म्हणूया, असं पाहायला मिळालं. ते म्हणजे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांविरोधातल्या आंदोलनाचं. आता नेमकं हे आंदोलन केलं कोणी, तर सत्ताधारी असलेल्या पक्षांनी सुद्धा हे आंदोलन केलं आणि जे पक्ष विरोधात आहेत अशा विरोधकांनी सुद्धा आंदोलन केलं. नेमकं या आंदोलनाचं चित्र असं उभं राहत आहे की जर विरोधक आणि सत्ताधारी एकमेकांच्या विरोधात आंदोलन करत असतील तर नेमके रस्त्यावरती पडलेल्या खड्ड्यांची जबाबदारी कोण घेणार? आज आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रमोद दादा. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. प्रमोद दादा, स्वागत 24 तास महानगरमध्ये. प्रश्न खूप विचित्र आहे. रस्त्यावरती पडलेले खड्डे आणि त्या खड्ड्यांविरोधात झालेली आंदोलनं, जवळपास सर्व राजकीय पक्षांनी ही आंदोलनं केली. या आंदोलनानंतर रस्त्यावरती पडलेल्या खड्ड्यांची जबाबदारी नेमकी कोण घेणार?
खरं म्हणजे आता आपल्या शहरातल्या जनतेला त्याची जबाबदारी घ्यावी लागेल. आणि ही आंदोलनं बघून आम्हाला असं वाटत होतं, अगोदर आम्ही आंदोलन केलं, मग मनसेने पण केलं, काही इतर पक्ष ज्यांनी केलं ते तर आता सत्तेतच आहेत, म्हणजे जे सत्ताधारी आहेत त्यांनी पण आंदोलन केलं. म्हणजे ज्यांचं सरकार आहे, ज्यांचं ॲडमिनिस्ट्रेशन आहे, त्या लोकांनी सुद्धा आंदोलन केलं. आता प्रश्न असा उद्भवतो की जे सरकारच्या लोकांनी आंदोलन केलं ते कोणाच्या विरोधात केलं? मग असा एक त्याचं एक असं मला उत्तर मिळतं की त्यांनी बहुतेक जनतेच्या विरोधात आंदोलन केलं असेल, की जनता त्यांचं ऐकत नाही आणि हे जे सगळे खड्डे रस्त्यामध्ये झाले आहेत ते जनतेने केलेले आहेत. म्हणून आपण म्हणायला हरकत नाही की जनतेने कधीतरी आता जबाबदारी घेतली पाहिजे की येत्या निवडणुकीत हे जे सरकार आहे आणि सरकारात बसून सरकारच्या विरोधात आंदोलन करतायत, आपसात एकमेकाच्या विरोधात आंदोलनं करतायत, त्यांना कुठेतरी या जनतेने यावेळी गाठ बांधली पाहिजे की घरी बसवलं पाहिजे त्यांना. आणि त्याशिवाय कुठे गत्यंतर नाही आहे. कारण तुम्ही बघितलं असाल की मागच्या काळात कॉन्क्रीट रस्ते बनवले. मी खड्ड्यांवरनं कॉन्क्रीट रस्त्यावरती येतोय. कॉन्क्रीट रस्ते बनवताना म्हणजे करोडो रुपयाचे, शेकडो करोडचे आपल्या शहरामध्ये कॉन्क्रीट रस्ते बनले. या सरकारने हे बघितलं नाही की मी कोणता रस्ता कॉन्क्रीटचा बनवायला घेतोय. जे रस्ते नव्याने बनवलेले होते टारचे, ते त्यांनी अगदी 6 महिन्यात खोदून पुन्हा त्याला कॉन्क्रीटचं बनवलं. म्हणजे त्यात एक प्रकारचा भ्रष्टाचार या लोकांनी केला आणि असं पूर्ण शहरात झालं. आम्ही प्रत्येक वेळी यांना सांगत होतो की तुम्ही अनावश्यक खर्च करतायत, हा खर्च तुम्ही करू नका. आणि आता तर यांनी कहरच केला.
काँग्रेसने पण आंदोलन केलं, चक्क मोदींचा पुतळा खड्ड्यामध्ये उभा केला आणि त्यावेळी आम्हाला मोदींचा काय मीरा भाईंदरसाठी संबंध, मीरा भाईंदरच्या खड्ड्यांचा आणि मोदींचा काय संबंध अशी विचारणा झाली. मला असं वाटतं या सरकारमधल्या जे काही लोकनेते म्हणजे लोकांचे नेते, लोकांचे रिप्रेझेंटेटिव्ह, आमदार, खासदार आहेत, त्या सगळ्यांचे फोटो खरं म्हणजे या खड्ड्यामध्ये ठेवले पाहिजे होते आणि निश्चित केला पाहिजे. तर आम्ही फक्त मोदींचाच ठेवला. मला असं म्हणायचं आहे, जसं श्रेय तुम्ही घेतात, मेट्रो बनवल्याचं श्रेय घेतायत ना, पाणी आणल्याचं श्रेय घेतात, पाणी येत नाही लोकांना पण पाणी आणल्याचं श्रेय घेतायत, तसंच या खड्ड्यांचं श्रेय घेण्याचं काय म्हणतात त्याला, धारिष्ट या लोकांना दाखवलं पाहिजे की हां आमची चूक झाली. आपल्या देशात हे होत नाही, पण काही युरोपियन कंट्रीजमध्ये हे होतं की एखादी गोष्ट राहिली, चुकली तर पंतप्रधान अपफ्रंट राजीनामा देतो आणि सत्तेतून बाहेर येतो. तसं आपल्या देशात होत नाही, पण ते कधी बरेच अजूनही काही होण्याची चिन्ह दिसत नाही. त्यामुळे जनतेने अशी लोकं निवडली पाहिजेत ज्यांना स्वतः, अशी लोकं की ज्यांच्या नजरेत त्यांना स्वतःची सरम असेल, म्हणजे मी काही चुकीचं केलं तर मला ती माफी मागायला हवी, हे साधं सोपं काय म्हणतात मॅनलिझम लोकांमध्ये असलं पाहिजे असं मला वाटतं.
या सगळ्या पथनाट्यामध्ये, मी पथनाट्य यासाठी म्हणतो कारण ते रस्त्याच्या खड्ड्या विरोधात घडलं. हे पथनाट्य झाल्यानंतर आज जवळपास आठवडा उलटला तरी सुद्धा कुठेही मीरा भाईंदरच्या रस्त्यांवरती काहीही अंमलबजावणी त्या रस्त्यांच्या खड्ड्यांविरोधात किंवा बुजवण्यासाठी झालेली दिसत नाही. याला कुठेतरी प्रशासन सुद्धा जबाबदार ठरतंय का?
नाही, प्रशासन जबाबदार आहेच, पण जे मिरवत आहेत ते तेवढेच जबाबदार आहेत. आज हे रस्त्याचं झालं ना, आज आम्ही आता इथे जिथे बसलो आहोत, शांतीनगर परिसरात बसलो आहोत, इथे जवळजवळ 650 इमारतींचा परिसर आहे. पूनम सागरला परत तेवढ्या 200 इमारती आहेत. बाजूला पूनम कॉम्प्लेक्स, शांती पार्क, शीतलनगर या भागात 400 बिल्डिंग आहेत. या सगळ्या भागातली जी यंत्रणा आहे, सिवेजची यंत्रणा आहे, ती कोलॅप्स झालेली आहे आणि त्याच्यावर सुद्धा कोण बोलायला तयार नाही आहे. लोकांना तर एवढी सवय लागलेली आहे की लोकांच्या घरात सांडपाणी शिरलं, तुंबून राहिलं तरी लोक बोलत नाही आहे. त्यामुळे लोकांची पण कुठेतरी म्हणजे त्यांची पण एक चूक आहे. जोपर्यंत या सर्वसामान्य जनतेला वाटत नाही की सरकार असो, महापालिका असो, राज्याचं सरकार असो, ज्या काही सुविधा आपल्याला देत आहेत ते देणं त्यांचं कर्तव्य आहे आणि ती जी सुविधा देत आहेत ते आपल्या पैशानेच देत आहेत, आपल्या खिशातले पैसे आपल्याला मोडावे लागतात. हे जोपर्यंत जनतेला कळणार नाही तोपर्यंत आपल्या शहरात, आपल्या राज्यात, आपल्या देशात अशीच परिस्थिती आपल्या सगळ्यांना बघायला मिळणार आहे असं मला वाटतं.
नक्कीच यालाच जोडून एक प्रश्न घेईन की जी जनता टॅक्स भरते आहे, कर भरते आहे आणि ह्या करवाढीमध्ये सुद्धा जनता होरपळून निघते आहे, परंतु त्यांना सुविधा मिळत नाहीये, तर नेमकं चूक जनतेची आहे का की कुठेतरी टॅक्स भरणं हा सगळा प्रकार?
नाही, टॅक्स जनतेने भरला पाहिजे. जनता सर्वसामान्य आपण म्हणतो आणि ती बिचारी सर्वसामान्यच आहे, साधी लोकं आहेत, म्हणून ते आवाज करत नाहीत, म्हणून ते प्रक्षोभक होत नाहीत. त्यांच्या मागे त्यांची जीवन काय म्हणतात आहे, रोजचं जे जीवन जगणं आहे ते कठीण झालेलं आहे. महागाई अत्यंत वाढलेली आहे, शाळेचं शिक्षण वाढलेलं आहे, मेडिकेशन अफाट वाढलेलं आहे, इन्शुरन्स वाढलेलं आहे, GST नोटबंदीमुळे लोकांना अतिशय त्रास झालेला आहे आणि या त्रासात त्यांना ह्या सगळ्या गोष्टी बघायला वेळच नाही आहे. तरी पण कुठेतरी जाऊन सुज्ञ माणसांनी आपली तक्रार नोंदवली पाहिजे, आपल्याला जो त्रास होतोय तो लोकांसमोर आणला पाहिजे. पॉलिटिकल पार्टी प्रत्येक वेळीच बोलतील असं नाही, पण उत्स्फूर्तपणे या गोष्टी केल्या पाहिजेत. कारण प्रत्येक वेळी पॉलिटिकल पार्टीचा आपला कुठेतरी काहीतरी स्वार्थ बघत असतो किंवा ते श्रेय घ्यायचा प्रयत्न करत असते. आम्ही पण त्याच्यात आलो, पण जे चुकतंय त्याला चूक म्हणायला काहीच हरकत नाही.
आपण पाहिलं की दादांनी ज्या पद्धतीने सांगितलं की जे स्वार्थी राजकारण करतायत ते राजकारण बाजूला ठेवून प्रत्यक्ष जनतेच्या ज्या भावना आहेत त्या ओळखून जनतेसाठी काम करणारा पक्ष किंवा जनतेसाठी काम करणारा नेता निवडून देणं आता हे खरं तर जनतेची जबाबदारी राहिलेली आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये नेमकं काय चित्र असेल आणि जनता कोणाच्या बाजूने न्याय देईल याने या खड्ड्यांविरोधात नेमकं पुढे काय होईल हे पुढचा काळ ठरवेल. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा 24 Taas Mahanagar.